VisarwadiGrampanchayat 450 महिलांना साड्यांचे वाटप. VisarwadiGrampanchayat आणि शिवसेना शिंदेगट यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष उपक्रम. महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत 450 महिलांना लाभ. नवापूर तालुक्यातील Visarwadi येथे महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत VisarwadiGrampanchayat आणि शिवसेना शिंदेगट यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात गावातील निराधार, विधवा, घटस्फोटी तसेच दिव्यांग महिला अशा विविध घटकातील भगिनींना साड्यांचे वाटप करण्यात आले. एकूण 450 महिलांना या उपक्रमाचा लाभ मिळाला. या कार्यक्रमात शिवसेना शिंदेगट नवापूर तालुका प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी तसेच जिल्हा प्रमुख राम रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली लाडक्या बहिणीचे रक्षण हेच शिवसेनेचे वचन या ब्रीद वाक्याला अधोरेखित करत हा उपक्रम पार पडल्याचे आयोजकांनी सांगितले. याप्रसंगी VisarwadiGrampanchayat सरपंच यशस्विनी दीपेश गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सेंदाणे, ग्रामविकास अधिकारी पंकज सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, राजू अहिरे, कोमल गावित, रुपाली मेटकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते जयसिंग गावित, धारासिंग गोसावी, सचिन तांबोळी, गिरीश जाधव, इंजिनियर महेश अग्रवाल, राहुल अग्रवाल, तुषार अग्रवाल, अय्यूब मिस्त्री, राकेश मेटकर, निलेश जयस्वाल, विनोद पगारे व खंडू मेटकर आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमात आदिवासी भगिनींसाठी लुगडे, मराठी भगिनींसाठी काष्टी पातळ, मुस्लिम भगिनींसाठी सलवार कुर्ता तर इतर महिलांसाठी साड्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे महिला भगिनींच्या चेहऱ्यावर समाधानाचे व आनंदाचे हास्य खुलले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी व स्वच्छता दूत यांनी परिश्रम घेतले.
यहाँ ही आपे ग्रामपंचायती शिंदे गट आहे, म्हणून आम्हाला शिंदे साहेब एक आदेश दिलो की घर गरिबाल महारे तुम्हा रीती रीती वाटप करा. अजून बी तुम्हाला देणारच आहे, काही काही वस्तू देणारच आहे, पण अजून ही ताव वेळ ही ताव पण आम्ही ताव लुगडे तर देता माहे मोय ते.
Bureau report, Navapur express news, Visarwadi.